बाईक माझ्याकडेच बाईक आहे, त्यांच्याकडनं गेलो मी आज, असा विषय आहे.
करायचं काय? टक्केवारी घेऊन काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीचं करायचं काय? जय भवानी! अरे मैदान आमचं हक्काचं, अरे मैदान आमचं हक्काचं, अरे मैदान आमचं हक्क चौकशी, अरे लोकप्रतिनिधींची अँटी करप्शन कडून चौकशी, अरे पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांची.
दुरावस्था जी निर्माण झालेली आहे त्याला जबाबदार पूर्णपणे कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर आहेत. याचं कारण पाच कोटी रुपये निधी आणला, बोर्ड लावले, उद्घाटन झालं, पण कसलंही काम केलेलं नाही. उलट गांधी मैदानाची दुरावस्था झाली आणि ही जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. राजेश क्षीरसागरनी पाच कोटी रुपये आणला निधी, पण तो खर्च कुठे झाला, कॉन्ट्रॅक्टर कुठे गायब आहे? या मूळ मुद्द्याचं आमचे ते उत्तर देत नाहीत. जनतेची दिशाभूल करून जनतेच्या विरोधात ते बोलतात की जनतेच्या माध्यमातून कोणीतरी काहीतरी अडवणूक केली, गाद्या टाकल्या, अमुक टाकलं, तमुक टाकलं, हे साफ खोटं आहे. पोलीस प्रशासनानं असं कर्तव्य करणाऱ्या माणसाला डांबून ठेवावं, पण तसं नसेल तर राजेश क्षीरसागर हे लोकप्रतिनिधी अपयशी लोकप्रतिनिधी आहेत हे त्यांनी घोषित करावं.
आपला अपयश आहे म्हणून ते मुद्दाम हे सांगतायत असं पण आहे.
शंभर टक्के राजेश क्षीरसागरने हा पाच कोटी रुपये निधी लाटलेला आहे आणि हे त्यांचं अपयश आम्ही जनतेसमोर उघड करत आहोत, त्यासाठी त्यांची पळवाट सुरू आहे.
शंभर टक्के.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.